नमस्कार मित्रांनो, या ठिकाणी बघा, महिलांना या ठिकाणी जर पाहिलं तर व्यवसायासाठी बघा नव्वद टक्के शासकीय अनुदान म्हणजे नव्वद टक्के या ठिकाणी आपल्याला डायरेक्ट अनुदान मिळणार आहे. बघू शकता मित्रांनो, Women will gets loans for business and ninety percent government subsidy. मित्रांनो, व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघायचा आहे. तुम्ही जर व्हिडिओ स्किप केला तर तुम्हाला यामधून काहीच मिळणार नाही, कारण की या ठिकाणी जर पाहिलं तर आपण स्किप केलं आपल्याला बघा काही समजणार नाही. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. आणि पुढे जाण्या अगोदर बघा, तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. तुम्हाला असेच प्रकारचे महत्त्वाचे इम्पॉर्टंट आणि नॉलेजेबल व्हिडिओ पाहिजे असतील तर चॅनल सबस्क्राईब करून घ्यायचं आहे आणि बेल आयकॉन नक्कीच ऑन करायची. बघा, बेल आयकॉन ऑन करणं खूप गरजेचं आहे. तर बघूयात आपण स्टेप बाय स्टेप याची माहिती. मित्रांनो, ही जर योजना पाहिली तर बघा, तीस सप्टेंबर दोन हजार चोवीसपर्यंत आपले अर्ज या ठिकाणी सादर करायचे आहेत बघा, असं जिल्हा अधिकारी जलज शर्मा यांनी केलेलं आहे. आणि माहिती बघा, महिला आणि बालविकास अधिकारी सुनील दुसाने यांनी प्रसिद्ध पत्रकारान्वये दिलेली आहे. मित्रांनो, या योजनेचा लाभ विधवा, कायद्याने घटस्फोटित, राज्यातील इच्छुक प्रवेशित, अनाथ प्रमाणपत्र प्राप्त युवती, अनुरक्षगृह, बालगृहातील आजी माजी प्रवेशिता तसेच दारिद्र्य रेषेखालील महिला यांना प्राधान्य देण्यात येईल. बघा, लक्षात ठेवायचं आहे, दारिद्र्य रेषेखालील जे काही महिला आहेत त्यांना या ठिकाणी प्राधान्य देण्यात येणार आहे. बघा, या ठिकाणी जर पाहिलं मित्रांनो, ई रिक्षा बघा, जी काही आपल्या लाईटीवरच्या म्हणजे चार्जिंगच्या रिक्षा आहेत बघा छोट्या छोट्याल्या, त्या भरपूर प्रमाणामध्ये भाडे मारत असतात बघा. त्यामध्ये आपला पूर्णपणे डिझेल आणि पेट्रोलचा खर्च वाचणार आहे. जे काही ई रिक्षा आहे बघा, ते घेण्यासाठी ई रिक्षा किमतीच्या सत्तर टक्के बघा, किती सत्तर टक्के रक्कम बँक कर्ज आणि वीस टक्के रक्कम बघा राज्य शासन हिस्सा, याप्रमाणे बघा दहा टक्के रक्कम जे काय असेल बघा, समजा पन्नास हजाराची जर असेल तर त्यातले फक्त आपल्याला दहा टक्केच या ठिकाणी रक्कम भरायची बघा आणि बाकीचे बघा नव्वद टक्के आपल्याला या ठिकाणी पूर्णपणे मोफत या ठिकाणी भेटणार आहे, म्हणजे सबसिडी भेटणार आहे. त्यामध्ये काय भेटणार आहे? अनुदान मिळणार आहे. तर बघा, ई रिक्षासाठी बघा सत्तर टक्के रक्कम बँक कर्ज आणि वीस टक्के रक्कम बघा राज्य शासन हिस्सा, याप्रमाणे दहा टक्के रक्कम पात्र लाभार्थ्याने स्वतः भरायची आहे. आणि मित्रांनो, या ठिकाणी जर पाहिलं, कर्जाची जी काही परतफेड आहे लाभार्थ्याने पाच वर्ष म्हणजे साठ महिने कालावधीमध्ये करायची आहे. किती? पाच वर्ष म्हणजे साठ महिन्यामध्ये करायची आहे. मित्रांनो, जी काही गुलाबी म्हणजे पिंक, गुलाबी साडी नाही तर जी काय पिंक रिक्षा आहे मित्रांनो, ती मिळाल्यानंतर सदर रिक्षा बघा लाभार्थी महिलेने स्वतः चालवून अर्थार्जन करणे व स्वावलंबी होणे अपेक्षित आहे. मित्रांनो, रिक्षा चालवायचं खूप सोपं आहे. ज्यांना कोणाला स्कूटी येत असेल मित्रांनो त्यांना रिक्षासुद्धा जमून जाईल. फक्त आपल्याला अंतराचा या ठिकाणी अंदाजे उस्तार आपल्याला प्रॅक्टिस करायची. तर बघा, लाभार्थी महिलेने पिंक रिक्षा मिळाल्यानंतर सदर रिक्षा लाभार्थी महिलेने स्वतः चालवून अर्थार्जन करणे आणि स्वावलंब होणे काय बघा अपेक्षित आहे. वरील अटीची पूर्तता करणाऱ्याला इच्छुक महिलांनी आपले अर्ज आवश्यक कागदपत्रासह, मित्रांनो जे काय अर्ज आवश्यक आहेत बघा ते कागदपत्रासोबत एकोण या ठिकाणी बघा एकोणतीस सप्टेंबर दोन हजार चोवीसपर्यंत जिल्हा महिला आणि बाल विकास अधिकारी कार्यालय, नासर्डी पुलाजवळ, नाशिक क्लब समोर बघा, नाशिक पुणे रोड, नाशिक या ठिकाणी बघा आपल्याला सादर करायचे आहेत बघा. त्यांनाच मित्रांनो या ठिकाणी भेटणार आहे बघा नव्वद टक्के अनुदान. मित्रांनो, अशा प्रकारच्या रिक्षा असणार आहेत बघा, भरपूर चांगली बिल्ड क्वालिटी पहा. एकदा आपण महिलांच्या नावावर घेतली तर आपला भाऊ कोणी पण मुलगा यामध्ये बिझनेस करू शकतो मित्रांनो, चांगले भाडे मारू शकतो. ई रिक्षा मित्रांनो, पेट्रोल वगैरे काही करायची गरज नाही. आणि मित्रांनो, ही नाशिक शहरासाठी अशा सातशे महिला बघा, नाशिक शहरासाठी अशा सातशे महिला लाभार्थ्यांना हा लाभ देण्यात येणार आहे. आणि पात्र महिलांनी बघा तीस सप्टेंबर दोन हजार चोवीसपर्यंत आपले अर्ज सादर करायचे आहेत बघा, असं आवाहन जिल्हा अधिकारी कार्यालय जलज शर्मा यांनी केलं आहे. अशी माहिती महिला आणि बालविकास अधिकारी सुनील दुसाने यांनी केलेली मित्रांनो. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच तुमच्या महिलांपर्यंत शेअर करा मित्रांनो. ज्यांना पण याची गरज असेल त्यांना हा व्हिडिओ शेअर करा आणि व्हिडिओला नक्कीच एक लाईक करा. चॅनलवर नवीन असाल आणि असेच व्हिडिओ पाहायचे असतील तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.